नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेत तुमचं सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही घाबरत असाल की तुमचा पार्टनर दुसऱ्याकडं तरी कुणाकडं आकर्षित होत नाही ना, खूप मेहनत करून तुम्ही एखाद्या मुलीच्या जवळ गेलेले आहात आणि आता ते जवळीक तुम्हाला टिकवायचे आहे आणि तुमच्या मनात जर ही भीती असेल की मला ही सोडणार तर नाही ना, दुसऱ्या कोणाच्या प्रेमात पडणार तर नाही ना, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप लोकांनी कमेंट करून आम्हाला ही विचारलेलं होतं, तर हा स्पेशल तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर 4 पॉईंट आहेत या व्हिडिओमध्ये, मी 4च पॉईंट सांगणार आहे जे तुम्हाला तुमचा पार्टनर कायमस्वरूपी तुमच्याजवळच राहील, तुम्ही सोडून दुसऱ्या कुणाचा विचारच करणार नाही. हे 4 पॉईंट जर तुम्ही पाळले तर तुमचा पार्टनर दुसऱ्या कुणाकडे बघणार देखील नाही. तर पहिला पॉईंट आहे. पॉईंट सांगण्याच्या आधी एक शेर आहे, तो खूप मिनिंगफुल आहे, तो तुम्हाला सांगतो. गलत वो नहीं थे जिसने धोखा दिया, गलत वो नहीं थे जिसने धोखा दिया, गलत तो हम ही थे जिसने मौका दिया. खरं तर चूक त्यांची नाही. एखादी मुलगी तुम्हाला सोडून गेली, तुम्हाला वाटेल तिची चूक आहे, तर ही तिची मुळात चूकच नाही, चूक तुमची आहे. तुम्ही तिला तुम्हाला सोडण्याचा मोका देताय. किंवा तुम्ही मुलगी असाल तर आणि मुलगा तुम्हाला सोडून जात असेल तर तुम्ही स्वतःहून त्याला तुम्हाला सोडून जाण्यासाठीचा मोका देत आहात. तर मी 4 तुम्हाला पॉईंट सांगतो, महत्त्वपूर्ण पॉईंट आहेत आणि हे लक्षात ठेवा, तो तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही किंवा दुसऱ्याच्या बाबतीत विचारही करणार नाही. पहिला पॉईंट आहे ट्रेंड. एखाद्या गोष्टीचा ट्रेंड बनवून देऊ नका. तुम्ही समजा ठराविक वेळेला तिला मेसेज पाठवताय, तर तुम्ही त्याच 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 वेळी मेसेज तिला पाठवत असाल, गुड मॉर्निंग, जेवली का सोनू, झोपली का सोनू, तर ह्या गोष्टीमुळं तिला अगदी ती सिक्युअर झाली, कारण तिला माहीत आहे की तिनं काय तुम्हाला रिप्लाय देऊ ना देऊ, तुम्ही तिला मेसेज करणारच आहात. तर असा ट्रेंड बनवून देऊ नका. एकच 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 सवय अशी तिला लागून देऊ नका. सरळ मार्गी चालू नका. थोडक्यात वळणं वळणं येऊ द्या, खाली वर चढ उतार होऊ द्या, त्याशिवाय तुमच्या रिलेशनशिपला एक व्हॅल्यू येत नाही आणि ती टिकणारसुद्धा नाही. तर ट्रेंड बनवून देऊ नका. आणि दुसरा पॉईंट आहे बोर.
खूप वेळा एकच पदार्थ आपण खातो, तो तुमच्या कितीही आवडीचा असू द्या. तुम्ही जर एकच पदार्थ खात असाल तर आज ना उद्या, उद्या ना परवा, आठवड्यानं किंवा महिन्यानं तुम्ही कंटाळणार आहात. 100% तुम्ही त्या पदार्थाला कंटाळणारच आहात. तर असं का करू नये की रोज तुमच्या जीवनात नवीन ट्विस्ट आणा, नवीन काहीतरी करा, जेणेकरून ती तुम्हाला बोर नाही झाली पाहिजे. प्रत्येक वेळी काहीतरी डिफरंट शोधा आणि डिफरंट डिफरंट करत राहा. तुमची स्टाईल बदला. एकसारखीच जर तुमची स्टाईल असेल त्याही गोष्टीला बोर होऊ शकतं, तर तुमची स्टाईल बदला आणि प्रत्येक वेळी काहीतरी नवीन ॲडव्हेंचर असं काहीतरी करत राहा, जेणेकरून एक स्वरूप येणार नाही त्याला की एकच एकच एकच, कारण तेच ते आणि तेच ते असेल तर बोर होण्याची शक्यता जास्तीत जास्त असते. तिसरा एक पॉईंट आहे केअर, काळजी करणं. तर अतिशय जर तुम्ही काळजी करत असाल, तिला ठेच लागली की इकडं तुम्हाला दुःख होतंय, काही तिची संकट, तिचा प्रॉब्लेम हा तुमचा प्रॉब्लेम होऊन बसतो. तर असं करू नका. जर तुम्ही प्रेमाचा अतिरेक केला तरीही ती तुम्हाला कंटाळणार आहे. आणि अतिकाळजी तिला तुम्ही बोर करू शकता अतिकाळजीमुळं. तर तिची अतिशय जास्त काळजी करू नका आणि एक विचार करा, जितकी काळजी तुम्ही तिच्या बाबतीत करत आहात तेवढीच काळजी ती तुमच्या बाबतीत करते का? बघा, प्रश्न स्वतःला विचारा, प्रामाणिकपणे विचारा आणि याचं उत्तर जर नाही असं असेल तर आता वेळेत सावध व्हा. कारण तुम्ही इतकी तिची काळजी करताय, तिला तुमची काळजी करायची गरजच नाही. त्यामुळं टाळी दोन्ही हाताने वाजली पाहिजे. लक्ष द्या आणि तिला इन्सिक्युअर फील करा. तुम्ही बेपर्वा बना, तिची जास्त पर्वा करू नका. आणि ज्यावेळी तिच्या लक्षात येईल की आता हा माझी जास्त काही पर्वा करत नाही, माझी जास्त फिकीर करत नाही, मी कोणतेही कपडे घातले तर तो कमेंट करत नाही, तर तिला आता काळजी वाटायला लागेल की ह्याला दुसरी तरी मुलगी कोण भेटली नाही ना, आणि त्यामुळं तो आता माझ्यापासून लांब तर पळत नाही ना, असं तिला असुरक्षित फील होऊ द्या. जर ती असुरक्षित स्वतःला फील करायला लागली तर ती तुमच्याविषयीच विचार करत राहील सदानकदा. मोकळ्या वेळेत तिचा फक्त तुमच्याविषयीच विचार चालू असेल.
आणि जो शेवटचा महत्त्वाचा पॉईंट आहे, सिन्सिअर. जास्त सिन्सिअर बनू नका. आणि तिच्या नजरेत तुम्हाला जर खूप चांगलं बनायचं असेल किंवा तुम्ही विचार करत असाल की तिचा हात कसा हातात घेऊ, ती काय विचार करेल. अरे भावा, ती तुझ्या जवळ एवढी रिलेशन बनवायला आलेली आहे, ती त्यासाठीच आलेली आहे. त्यामुळं जास्त सिन्सिअरपणा करू नकोस, नाहीतर तू नाही दुसरा कोणीतरी तिला भेटणारच आहे, पण ती तुला सोडून जाणार आहे. त्यामुळं ही गोष्ट लक्षात ठेवा की जास्त सिन्सिअर बनू नका. ज्या गोष्टीसाठी ती तुमच्याजवळ आलेली आहे ती द्या, हात हातात घ्या, तिला किस करा, तिच्या हातात हात घालून फिरा, जे जे तुम्हाला दोघाला योग्य वाटेल ते तुम्ही करा. पण जास्तच तुम्ही सिन्सिअरपणाचा आव आणाल तर अशा मुलांना कोणतीही मुलगी पटत नाही, पटलेली मुलगी टिकत नाही. बघा, आसपास जरा नजर मारा, जी मुलं खूप सिन्सिअर असतात, दोन प्रकार आहेत त्या सिन्सिअरपणात. ज्याला मुलगी पटत नाही म्हणूनच तो सिन्सिअर आहे, त्याला मुलगीच पटत नाही म्हणून तो सिन्सिअर असतो. किंवा दुसरा एक आहे, मुलगी पटते पण मी खूप सज्जन आहे असा स्वतःला समजूत घालत असतो, तर त्याच्याजवळही कोण मुलगी टिकू शकत नाही. तर ही गोष्ट जर तुम्ही सांभाळली की ती तुमच्याजवळ आलेली असते, ती फक्त तुमच्या सिन्सिअरपणासाठी आलेलीच नसते, जरा मौज मस्ती झालीच पाहिजे, नाहीतर त्या रिलेशनशिपमध्ये काय अर्थ आहे. बघा, विचार करा. आणि जर तुम्हाला हे पॉईंट पटले तर घ्या, नाही पटले तर माझा विचार मी तुमच्यावर अजिबात लादत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तरच लाईक करा. अजून असे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर कमेंट करून आम्हाला सांगा की अशा प्रकारचे अजून व्हिडिओ बनवा, आम्ही बनवतो. एखादा गरजू असेल आणि जो रडत बसला असेल, गर्लफ्रेंडनं मला सोडलं, आता मी काय करू, त्याला हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. कारण नेक्स्ट गर्लफ्रेंड आहे तिच्या बाबतीत ही दक्षता घेतली तर ती त्याला सोडूनच जाणार नाही. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आम्ही टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.